नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की कोथिंबीर लागवड. तर मंडळी, कोथिंबीर लागवडीसाठी हवामान, जमीन, कोथिंबीरीच्या जाती, लागवड तंत्रज्ञान, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन या गोष्टीबद्दल आज आपण बघणार आहोत. कोथिंबीर जर म्हटलं तर सगळ्यांनाच रोजच्या भाजीसाठी लागत असते. कोथिंबीर हे सगळ्यांची आवडती आहे आणि वर्षभर म्हणजे 12ही महिने कोथिंबीरीची लागवड करता येते आणि जर चांगला बाजारभाव मिळाला तर लाखो रुपये कमावणारे शेतकरीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनी टप्प्याटप्प्याने योग्य नियोजन केले तर कोथिंबीरीमधून चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेता येते. महाराष्ट्रामध्ये कोथिंबीरीची लागवड सर्व जिल्ह्यामध्ये करतात. कोथिंबीरीचा उपयोग शाकाहारी आणि मांसाहारी आहारातसुद्धा करतात. कोथिंबीरीमध्ये प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, लोह आणि चुना हा भरपूर असतो. आता कोथिंबीरीसाठी हवामान बघितलं तर या पिकाची लागवड महाराष्ट्रातील हवामानात 12ही महिने करता येते. उन्हाळ्यामध्ये तापमान हे 36 सेल्सिअसच्या पुढे गेल्यावर कोथिंबीरीची वाढ कमी होते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये किंवा थंड हवामानामध्ये जास्त उत्पादन मिळते. आता यासाठी जमीन जर बघितली तर या पिकास मध्यम काळी आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. त्यानंतर कोथिंबीरीच्या जाती जर बघितल्या तर DW 123, GC 123, V1, V2, Coimbatore 2, UD 41 तसेच अनेक स्थानिक जाती आहे आणि शिवाय काही संशोधित जातीसुद्धा आहेत. शेतकरी बांधवांनी अधिक उत्पन्न देणाऱ्या जातींची लागवड केली पाहिजे. आता लागवड बघितली तर या पिकाची लागवड 12ही महिने करता येते. लागवडीसाठी बियाणे 30 ते 40 किलो बियाणे लागते. लागवड सपाट वाफ्यामध्ये बी फेकून किंवा वाफ्यामध्ये 10 ते 15 सेंटीमीटर अंतराने ओळीत पेरावे. बियाणे फोडून तुकडे करावेत आणि 10 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवावे. पाणी व्यवस्थापन बघितलं तर खरीप हंगामामध्ये गरजेनुसार तर हिवाळी हंगामामध्ये 8 ते 10 दिवसाच्या अंतराने तर उन्हाळी हंगामामध्ये 4 ते 5 दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. ज्यांच्याकडे ठिबक सिंचन आहे किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे त्यांनी योग्य पद्धतीने त्याचं नियोजन केलं पाहिजे. आता आंतरमशागत बघितली तर 1 ते 2 खुरपणी करून शेत हे तणविरहित ठेवावे. आणि काढणी आणि उत्पादन बघितलं तर कोथिंबीरीच्या पेरणीपासून साधारणतः 4 आठवड्यांनी कोथिंबीर काढण्यास येते. हिरवीगार आणि कोवळी लुसलुसीत कोथिंबीरीची काढणी करावी. साधारणतः 15 ते 20 सेंटीमीटर वाढलेली पण फुले येण्यापूर्वी कोथिंबीर उपटून तिच्या पुड्या किंवा जुड्या बांधून विक्रीसाठी पाठवाव्या. पावसाळ्यात आणि हिवाळी हंगामात 100 ते 150 क्विंटलपर्यंत तर उन्हाळी हंगामामध्ये 60 ते 70 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी कोथिंबीर लागवड या तंत्रज्ञान समजून घेऊन कोथिंबीरीची शेती करायला हरकत नाही, कारण कोथिंबीरीसाठी जर चांगला बाजारभाव मिळाला तर यामध्ये अनेक शेतकरी लखपतीसुद्धा झालेले आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.